नमस्कार, मी राजेश केणी. येत्या 7 डिसेंबरला म्हणजे येणाऱ्या रविवारी जाणीव सामाजिक संस्था आणि अतुल म्हात्रे यांच्या वतीनं एक महारोजगार मेळाव्याचं आयोजन आपण करतोय. या रोजगार मेळाव्यामध्ये टाटा स्ट्राईव्ह असेल, ब्लिंकिट असेल, L&T company असेल, विविध बँका जसं की ICICI bank, HDFC bank, त्याचबरोबर काही शाळा या ठिकाणी इंटरव्ह्यू घेण्यासाठी टीचर्सच्या दृष्टिकोनातून येणार आहेत. मला असं वाटतं की किमान 200-250 कॅन्डिडेट्सला या ठिकाणी नोकरी मिळेल अशा पद्धतीची आमची यंत्रणा आहे. या ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन आपल्याला लगेचच अपॉइंटमेंट लेटरसुद्धा देता येईल अशा पद्धतीनं आपण काम करतोय. माझी सर्व कॅन्डिडेट्सला विनंती आहे की आपण किड्स गार्डन शाळा, स्वागत कॉम्प्लेक्स, सुकापूर या ठिकाणी या रोजगार मेळाव्यासाठी यायचं आहे. वर दिलेला QR code जो आहे तो स्कॅन करावा आणि आपण या रोजगार मेळाव्याच्या डिटेल्स मिळवू शकता. धन्यवाद.